कुठला निर्णय घेतल्यानंतर माझ्या शेतकऱ्यांचा त्यामध्ये निश्चित फायदा होणार आहे, त्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांचं हित पाहून जो निर्णय घ्यायचा आहे तो घेण्याचा प्रयत्न निश्चित प्रकारे घेतला जाईल.
नुकसानीची पाहणी केली, तातडीची मदत म्हणून काही घोषणा होणार?
तातडीची मदत म्हणून तुम्हाला माहिती आहे की शेवटी पंचनाम्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर ताबडतोब नुकसान भरपाईची कारवाई केली जाईल.
सर, एकीकडे आपण बघितलं तर अनेक जनावरं देखील दगावलेली आहेत घराची.
संदर्भात काही सरकार म्हणून काही धोरणं आगामी काळात आपण राबवणार का?
नाही, शेतकरी तेच तुम्हाला म्हटलं की शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जे करणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्याच्या हिताचं आहे. मगाशी तुम्ही सांगितलं की सोयाबीनचा मी पाहिलं खरं इथं तर 80% 90% म्हटलं तरी क्षेत्र इथं सोयाबीनचं या संपूर्ण जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे आणि यासाठी निश्चित प्रकारे सरकार किंवा ज्याचं नुकसान झालं त्याच्या सरकार पाठीशी राहील.
मामा, बऱ्याच वेळेस.
कृषी मंत्री म्हणून तुम्ही आता चार्ज घेतलाय, मात्र बारामतीच्या तुम्ही खूप जवळ आहात. मध्ये मध्ये चर्चा होते दोन्ही पवार एकत्र येण्याची, नेमकं काय चाललंय?
तर मगाशी मी तुम्हाला म्हटलं की आज आपल्याला फक्त आज आपल्याला राजकीय फक्त बोलायचं नाही, आज आपल्याला आज शेताच्या ह्याच्यावर बोलायचं. तर निश्चित प्रकारे मी या सर्व शेतकऱ्यांच्या पाठीमागे राहील आणि राज्य सरकार आमच्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे आहे.
येस.